नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, राज्यातील जे शेतकरी नियमित कर्ज फेड करत असतात अशा शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनातर्फे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत 50,000 रुपये अनुदान हे देण्यात येणार आहे. आता या योजनेअंतर्गत ज्या लाभार्थी शेतकऱ्यांची यादी ही पेंडिंग राहिलेली होती, बाकी राहिलेली होती, जाहीर झाली नव्हती, अशा सर्व शेतकऱ्यांची यादी आता जाहीर करण्यात आलेली आहे. आता या यादीमध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही हे पाहण्यासाठी तुम्हाला तुमच्या लोन घेतलेल्या, कर्ज घेतलेल्या बँकेमध्ये जाऊन चौकशी करायची आहे किंवा आपले सरकार व CSC सेंटरवर जाऊन देखील तुम्ही तुमची यादी या ठिकाणी पाहू शकता आणि तुमचं नाव तुमच्या यादीमध्ये आहे की नाही हे तुम्ही चेक करू शकता. जर तुमचं नाव यादीमध्ये असेल तर तुम्हाला लगेच eKYC करून घ्यायची आहे, कारण KYCमुळेच ही यादी पेंडिंग राहिलेली होती. ती यादी आता जाहीर करण्यात आलेली आहे शासनातर्फे. तर तुम्हाला आधी जायचं आहे, तुमच्या बँकेत जायचं आहे किंवा CSC किंवा आपले सरकार केंद्रावर जायचं आहे आणि तुमची जी eKYC राहिलेली आहे ती KYC तुम्हाला कंप्लीट करून घ्यायची आहे. तरच तुम्हाला तुमच्या खात्यावरती महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजनेचे जे 50,000 रुपये आहेत हे 50,000 रुपये अनुदान तुमच्या खात्यावर जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला आताच तुमची eKYC complete करून घ्यायची आहे. CSC केंद्रावर जा, आपले सरकार केंद्रावर जा आणि तुमची जी KYC आहे ती कंप्लीट करून घ्या. लगेच तुमच्या खात्यावर योजना आहे महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती योजना, या योजनेअंतर्गत 50,000 रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. त्यामुळे शासनाने जाहीर केलेल्या यादीमध्ये तुमचं नाव आहे किंवा नाही हे चेक करण्यासाठी लगेच तुमच्या बँकेमध्ये जा किंवा CSC केंद्रावर जा किंवा आपले सरकार केंद्रावर जा आणि यादीमध्ये तुमचं नाव चेक करा. जर तुमचं नाव यादीमध्ये असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी eKYC करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच या योजनेचे पैसे 50,000 रुपये तुमच्या खात्यावर जमा होणार आहेत. मित्रांनो, माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली तर लगेच आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.